वाहन घेणं हा फक्त सुरुवातीचा पहिला टप्पा आहे. लकी ऑटोमध्ये आम्ही वाहनाच्या विक्रीसोबतच तुमच्या वाहनाची काळजी घेणं ही आमची जबाबदारी मानतो. आमचे आधुनिक वर्कशॉप, तज्ज्ञ टेक्निशियन्स यांच्यामुळे रिपेअर आणि मेंटेनन्स सर्व वेळेत व विश्वसनीय होतात.
माझं नाव सुधीर रावळे. माझी बडा दोस्त गाडी आहे. माझ्या गाडी सर्व कामे मी लकी ऑटोमध्ये करतो. येथील सर्व स्टाफ प्रशिक्षित आहे. इथे ऑटो पार्ट सहजरित्या अवेलेबल होतात. त्यामुळे मला माझ्या गाडीची अजिबात चिंता वाटत नाही. माझा व्यवसाय लकी ऑटोमुळे भरपूर वाढलेला आहे. त्यामुळे मी लकी ऑटोचा आभार मानतो.
नमस्कार, माझे नाव योगेश कुंभार. मी माझी पहिली दोस्त गाडी लकी ऑटोमधून घेतली. आता माझ्याकडे 10 दोस्त गाड्या आहेत आणि ते इथूनच घेतलेले आहेत. गाडीचं मायलेज चांगलं आहे, मेंटेनन्स वेळेवर होत आहे आणि ह्या माझ्या सक्सेसच्या पाठीमागे लकी ऑटोचा फार मोठा वाटा आहे. धन्यवाद.
हा प्रवास आमचा नाही तर आहे आमच्या हजारो समाधानी ग्राहकांचा. 9 वर्षाचा अनुभव, 11 आउटलेट, 7,000हून अधिक वाहनं, अत्याधुनिक वर्कशॉप आणि हजारो समाधानी ग्राहक.